मित्रांनो, मी संतोष आणि तुम्ही पाहताय fishing my passion. तर आज मी सांगणार आहे की जाळं कसं फेकायचं असतं. आपल्या बऱ्याच दर्शकांची कंप्लेंट असते की तुम्ही फेकजाळ्याचे एवढे व्हिडिओ बनवता, पण तुम्ही हे सांगत नाही की फेकजाळं कसं टाकायचं. तर आज त्यासाठीच तुम्हाला दाखवणार आहे की फेकजाळं कसं फेकायचं असतं ते. तर काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि कुठे स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला हे लक्षात येणार नाही, तुम्ही एखादी स्टेप मिस कराल आणि नंतर तुम्हाला जाळं टाकता येणार नाही. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, फेकजाळे मुख्यतः दोन प्रकारचे असतात. एक असतं नायलॉन, ज्याला तंगूस म्हणतो, आणि दुसरं असतं सुती या प्रकारचं. तर सुती प्रकारचं जाळं फेकणं थोडं जास्त अवघड आहे, नायलॉनचं फेकणं सोपं असतं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की सुती प्रकारचं जाळं कसं फेकायचं असतं. तर हे बघा, हे आत्ता आपल्याकडं सुती प्रकारचं फेक जाळं आहे. हे जाळं आहे मित्रांनो पंधरा फूट लांब, मण्याचं वजन पाच किलो आहे. तर ह्याला जी दोरी लावलेली हिला शिवण म्हणतात, ही बावीस फूट लांब आहे. तर मित्रांनो, प्रत्येक स्टेप बघा. जाळ्याला जी दोरी लावलेली असते ना, याला शिवण म्हणतात. ही कधीही नायलॉनचीच असली पाहिजे, सुती शिवण वापरू नका. तर शिवण कशी गुंडाळायची असते बघा. हे बघा, साधारण हे माप घ्यायचं असतं, एक दोन तीन चार पाच. आणि हे बघा, शिवण संपली ना की हे जाळ्याचं जिथं जॉईंट आहे हा भाग इथं पकडायचा असतो, नाही तर जाळ्याचा गुंता होऊ शकतो. तर मित्रांनो, जाळं पकडायची नॉर्मल पद्धत बघा कशी असते. इथून आपलं जाळं चालू होतं. तर कितीही मोठं जाळं असू द्या, बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होतो की मोठं जाळं फेकता येत नाही. तसा गैरसमज करू नका, फक्त जाळे पकडायची पद्धत कशी असते हे लक्षात ठेवा. इथं तुम्ही हात पकडला, पहिल्यांदा तुम्हाला हे करंगळीमध्ये पकडायचंय, हे बघा असं. त्याच्यानंतर जाळ्याचा दुसरा भाग हा तुम्हाला करंगळीच्या शेजारच्या बोटामध्ये असं पकडायचा. आणि त्याच्यानंतर हा जो तिसरा भाग आहे बघा, गायाच्या वरल्या पट्टीला तो तुम्हाला इथं या हातामध्ये पकडायचा आहे असा. ही बघा, ही पकडायची पद्धत. मित्रांनो, कसं पकडलेलं आहे हे करंगळीत, त्यानंतरच्या बोटामध्ये आणि बाकीचं जाळं मुठीमध्ये.
तर आता कोपरी कशी केली जाते ते बघा. हे पकडायची पद्धत तुम्ही पाहिलेली आहे. आता मुख्य आहे कोपरी. तर जेवढं जाळं आहे मित्रांनो त्याच्या पंचवीस टक्के भाग आधी असा गोळा करायचा. पंचवीस टक्के हे अंदाजेप्रमाणे. हे बघा, साधारण हा एवढा भाग मी घेतलेला आहे. हा भाग तुम्हाला घ्यायचा आहे कोपरावरती. हे बघा असा. आता मी तुम्हाला तिथं जाळं फेकून दाखवतो, पण महत्त्वाचं म्हणजे मासे येतील किंवा नाही येतील हे नाही सांगू शकत, कारण आपण फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी जाळं फेकतोय, मासे पकडण्यासाठी नाही. मित्रांनो, आता आपण जाळं फेकणार आहे. ते फेकण्याच्या आधी तुम्हाला थांबायची एक पद्धत दाखवतो बघा. हा डावा पाय आपल्याला असा ठेवायचा आहे, तर उजवा पाय हा आडव्या पद्धतीमध्ये पाहिजे आणि पायाला थोडा बाक पाहिजे. बघा मित्रांनो, पहिल्यांदा तर जाळं फेकलेलं आहे. आता हे जाळं काढून परत तुम्हाला एकदा आपण दाखवतो की कसं जाळं फेकायचं. जाळं ओढताना पण बघा मित्रांनो, एका स्लो मध्ये ओढायचं असतं, जास्त जोरात नाही ओढायचं. घे ना. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यासाठी फेकलं तरी किती मासे आले, दोन एक किलो मासे येते. साईज पण बघा केवढी मोठी आहे. बघा मित्रांनो, याची साईज किती मोठी आहे. जर मित्रांनो तुम्हाला जाळं फेकता आलं तर तुम्हाला विकत मासे खायची गरज नाही. असं एखादं जाळं आणून तुम्ही आठ दहा वर्ष सहज मासे खाऊ शकता.
हे बघा बघा मित्रांनो, परत एकदा दाखवतो तुम्हाला. ही शिवण पकडली, इथं पकडायची. त्याच्यानंतर याला वैची म्हणतात मित्रांनो, हा एक शब्द लक्षात ठेवा. पहिली वैची करंगळीमध्ये, दुसरी वैची करंगळीच्या शेजारच्या बोटामध्ये, आणि त्यानंतर हे बघा ही गायाची पट्टी आहे ना, त्याच्या इथं वर पकडायचं आहे आपल्याला. हे बघा असं. त्याच्यानंतर बघा पंचवीस टक्के पंचवीस टक्के भाग कोपरावरती. तर आता परत एकदा तुम्हाला जाळं फेकून दाखवतो, बघा कसं पडतं. दोन वेळा तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय, तुमच्या लक्षात सहज आहे. बघा मित्रांनो, जाळं सिंपल आहे पण एकदम गोल पडतं आणि भरपूर मासे येतात. आपल्याला दिवसा एवढे मासे आले तर रात्री जर तुम्ही फेकले तर भरपूर मासे येतात. बघा मित्रांनो, जाळं कसं फेकायचं हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला तर तुम्हाला फेकता तर येणारच आहे. पण जाळं फेकण्याचे काही नियम आहेत ते मात्र तुम्हाला काटकोर पाळावे लागतात. तर कोणते नियम आहे ऐकून घेऊ आता. मित्रांनो, जाळं फेकण्याचा पहिला नियम, तुम्हाला पोहता आलंच पाहिजे. पोहता येत नसेल तर जाळं फेकण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, अजिबात, फार धोकादायक असतं. त्यामुळे आधी पोहणं शिका, मगच जाळं फेका. मित्रांनो, जाळं फेकण्याचा दुसरा नियम असतो, तुमच्या गळ्यात, मनगटात, बोटात, कमरेला काही नाही पाहिजे. बोटामध्ये अंगठी असेल, गळ्यामध्ये लॉकेट असेल, कमरेला लॉकेट असेल, पेटी असेल किंवा मनगटात कडे असेल, अजिबात घालून तुम्ही जाळं फेकू नका. काढून ठेवा, नंतर जाळं फेका. शिवाय पायामध्ये बूट घालून जाळं फेकू नका, साधी स्लीपर घालून जाळं फेका. हे दाखवायची वस्तू नाहीये, बूट पाण्यात अडकला तर जीवाला धोका उत्पन्न होतो. मित्रांनो, जाळं फेकण्याचा तिसरा नियम असतो, जाळं फेकताना तुम्ही बनियन आणि अंडरवेअर किंवा टी शर्ट आणि अंडरवेअरचा वापर करा. बरमोडा सुद्धा वापरू नका, बरमोडाची चेन जाळ्यामध्ये बऱ्याच वेळा अडकते. तसंच पूर्ण कपड्यावरती जाळं फेकू नका. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण कपड्यावर पाहिलाय, पण हे फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी केलेलं आहे. प्रत्यक्ष जाळं फेकताना असे कपडे वापरायची गरज नाही. पाण्यामध्ये गेलात तर पोहायला या कपड्यांनी त्रास होतो, हे कपडे पाणी धरून ठेवत असतात. तर लक्षात ठेवा, जाळं फेकताना कमीत कमी कपडे वापरा. मित्रांनो, जाळं फेकण्याचा चौथा नियम असा असतो की जाळं कधीही एकदम स्पीडमध्ये वाहणाऱ्या पाण्यामध्ये, भरपूर दगडी असलेल्या ठिकाणी, डॅमच्या वरून खवरीमध्ये, वाहत्या नदीमध्ये, म्हणजे जी प्रचंड वाहत असते अशा नदीमध्ये बिलकुलही जाळं फेकू नका. तुम्ही बऱ्याच वेळा कुणाला फेकताना पाहिलं असेल, पण ते फार एक्सपर्ट लोक असतात. जर तुम्ही नवीन असाल तर अशा ठिकाणी जाळं फेकू नका. जाळं जेव्हा पाण्याच्या लोटामध्ये किंवा प्रवाहामध्ये जातं ते प्रचंड ताकदीने तुम्हाला खेचणार आहे. ही जी शिवण आहे जाळ्यात अडकवलेली ना, ही तुम्हाला पाण्यात ओढून घेत असते आणि एकदा जर पाण्यात माणूस खेचला गेला, शिवण हातातली निघत नाही. त्याच्यामुळे धोकादायक ठिकाणी जाळं फेकण्याचा प्रयत्न अजिबात करू नका.
आणि मित्रांनो, जाळं फेकण्याचा सर्वात शेवटचा आणि पाचवा नियम, जेव्हाही तुम्ही जाळं फेकायला जाल त्यावेळेस तुमच्यासोबत एखादा असा अट्टल पोहणारा व्यक्ती पाहिजे. एकटे जाऊ नका. मासे पकडणारे जे प्रोफेशनल व्यक्ती असतात त्यांना काही फरक पडत नाही, त्यांचं आयुष्य म्हणजे पाण्यातच गेलेलं असतं, ते खूप एक्सपर्ट असतात. पण जर तुम्ही हौशी असाल तर मासे पकडायला जाताना कायम एक पोहणारा व्यक्ती सोबत पाहिजे की ज्याच्यावर तुम्हाला भरोसा आहे आणि जो अचानक आलेल्या संकटाला तुम्हाला सामना करू शकतो तुमच्यासोबत. त्यामुळे एकटे दुकटे जाळं फेकायला जाऊ नका. मग मित्रांनो, आपण जाळं फेकण्याचं पद्धत तुम्हाला तर सांगितलेलीच आहे, शिवाय तुम्हाला नियमसुद्धा सांगितलेले आहे. मग कसला विचार करताय आता? एक जाळं घेऊन या, प्रॅक्टिस करा आणि एक्सपर्ट व्हा आणि जाळं फेकून स्वतः मासे धरा. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. मित्रांनो, मी जी पद्धत तुम्हाला जाळं फेकायची सांगितलेली आहे ना, ही भारतातली सर्वात कॉमन पद्धत आहे आणि सर्वात सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ती पद्धत कशी वाटली आणि व्हिडिओ तुम्हाला समजला का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा.